नमस्कार, मी संदीप माने बोलतोय, दलित महासंघाचा जिल्हाध्यक्ष. तर संबंधित अ, गेले सहा दिवस झाले अ, रघुनाथ सकट उपोषणाला बसलेले आहेत. खटाव संदर्भात अतिक्रमण करण्याबाबत वर तिथं गट विकास अधिकारी आणि संबंधित जेवढे अधिकारी असेल किंवा काय नाही तर ते त्यांच्या घाण कृत्य ह्या त्या अतिक्रमणाच्या संदर्भात ते रघुनाथ सकट आमचे दलित महासंघाचे अ, कार्यकर्ते आहेत, ते गेले सहा दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. तर अ, गेले सहा दिवसात सिव्हिल सर्जन, सिव्हिल अ, कर्मचारी कुठलेही त्यांच्या आरोग्यासाठी कुठलेही तपासणीसाठी कुणी इथं आलेले नाही. त्यांची प्रकृती सदर खालवली जा- ते खाली अ, झालेली आहे. तरी ह्यात त्यांच्या प्रकृतीसाठी जर काय हानिकारक झाले झाले तर हे सदर व प्रशासन ही जबाबदार राहील. त्याच्यासाठी आम्हाला काही आंदोलन करावं लागलं तर तू तुमचे आंदोलन आम्ही त्यांच्या प्रकृतीचं जर सिव्हिल सर्जन किंवा सिव्हिल कर्मचारी जर ह्याच्यात कोण आज जर ब- बघण्यात आले नाही तर आम्ही तूर्त आंदोलन करण्याचा इशारा आम्ही दलित महासंघाच्या वतीने देत आहोत.